समाजात संत सेना महाराज हे ज्ञानेश्वर तुकारामा इतकेच श्रेष्ठ मानले जात असून त्यांनी लिहिलेल्या अभंगांच्या माध्यमातून धार्मिकतेची गोडी पसरली आहे त्यांचे अभंग मोठ्या आवडीनं गायले जात आहेत संत सेना महाराजांनी समतेची शिकवण समाजाला मिळावी यासाठी भारतभर फिरत आध्यात्मिकतेचा वारसा पुढे नेण्यासाठी काम केला आहे त्यांचे विचार आजही दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरत आहेत आपल्याला संतांची महान परंपरा आणि संस्कृती लाभली आहे ती जोपासण्यासाठी सण उत्सव महापुरुष आणि संतांची जयंती पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होणं गरजेचं आहे या माध्यमातून आजच्या पिढीला ते मार्गदर्शक ठरेल असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळा नगर शहरात समस्त बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला शहरातील पानसरे गल्लीत नगरकर नाभिक पंचाचा वाडा इथे श्री संत सेना महाराजांच्या मूर्ती सकाळी अभिषेक करण्यात महापूजा झाल्यानंतर भव्य दिव्य रथातून श्री संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक संत सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे त्या निमित्तानं गल्ली येथील समाजाचा पंचचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे त्याच्यामुळे महिला सर्व मोठ्या महाराजांनी चांगला विचार समाजामध्ये त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि चांगल्या प्रकारची दिशा देऊन आजही समाजामध्ये वेगवेगळे मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये अवलौकिक